तर बीड हत्या प्रकरणाचे राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये पडसाद उमटताना पाहायला मिळाले. नवाब मलिकांकडून बीड प्रकरणाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. एका जिल्ह्यातील प्रकारामुळे पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी होते असं मलिक म्हणाले. पक्ष नेतृत्वाने पक्षाच्या हिताचा विचार करून निर्णय घ्यावा असंही मलिक यांनी म्हटलेलं आहे. आगामी निवडणुकांसाठी अशी बदनामी होणं पक्षहिताचं नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. तर शिर्डीमधल्या शिबिरामध्ये बोलत असताना नवाब मलिक यांनी पक्षानं योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? चेतन, माझा आवाज पोहोचतोय?
जी जान्हवी.
जी जी आपण पाहतोय की राष्ट्रवादीचं जे शिबिर सुरू आहे त्याचा आजचा दुसरा दिवस आहे आणि काल धनंजय मुंडे उपस्थित राहणार असं म्हटलं जात होतं, पण ते आले नाही. आज ते उपस्थित होते. त्यांनीही काही वक्तव्य या बीडच्या जे हत्याकांड झालेले आहे त्या संदर्भात बोललेली आहेत. नवाब मलिक यांनी सुद्धा या संदर्भात वाच्यता या शिबिरामध्ये केली आहे. काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, आपण पाहिलं तर काल आणि आज असे दोन दिवस राष्ट्रवादीचं शिर्डीमध्ये शिबिर सुरू आहे आणि काल पहिल्याच दिवशी नवाब मलिक यांनी बीडचं प्रकरण उचलत एक मोठं विधान जे आहे ते केलेलं आहे. बीड प्रकरण जे आहे त्यामुळे पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी होते आहे आणि येत्या निवडणुकीसाठी ते काही योग्य नाही असं वक्तव्य जे आहे ते नवाब मलिक यांनी केलं. त्याचसोबत Ajit Pawar आणि पक्ष नेतृत्वांनी या संपूर्ण प्रकरणावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी देखील काल नवाब मलिक यांनी केलेली होती. मात्र आपण पाहिलं तर आता बीड प्रकरण जे आहे ते शिर्डीतल्या शिबिरात देखील गाजताना आपल्याला पाहायला मिळतंय, त्यावर चर्चा देखील होताना आपल्याला पाहायला मिळते. या वक्तव्यानंतर नवाब मलिकांच्या आज धनंजय मुंडे जे आहेत ते शिर्डीत सकाळी दाखल झाले होते. त्यांनी या ठिकाणी त्यांची उपस्थिती जी आहे ती दर्शवलेली आहे. काही वेळापूर्वी त्यांचं भाषण जे आहे ते या शिबिरमध्ये पार पडलेलं आहे आणि या शिबिरमध्ये बोलताना त्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयावर उलगडा जो आहे तो केलेला आहे. त्यांनी म्हणताना असं म्हटलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणात मला कुठेतरी गोवण्याचा प्रयत्न होतो आहे, माझ्यावर खोटे आरोप जे आहेत ते विरोधकांकडून केले जात आहेत. आणि आपण पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी असं देखील म्हटलेलं आहे की मला विरोधकांकडून किंवा काही लोकांकडून टार्गेट केलं जात आहे. त्यासोबत आपण जर पाहिलं तर विरोधकांना विरोधकांवर एक मोठी टीका जी आहे ती देखील धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. मैं आईना हूँ आईना दिखाऊंगा असं मोठं विधान जे आहे ते मगाशी भाषणादरम्यान धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबत आपण जर पाहिलं तर बीडचा बिहार नेमका कोणी केला असा सवाल देखील धनंजय मुंडे यांनी या शिबिराच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे आणि यावर यावेळी बोलताना त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आपला पक्ष जो आहे तो एकमेव शिव शाहू आंबेडकर फुले यांच्या विचारांनी चाललेला पक्ष आहे आणि त्याला धक्का लागू नये यासाठी देखील प्रयत्न आपल्या वतीनं केले गेले पाहिजेत. त्यासोबत बीड जिल्ह्यातले जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि आरोपींना फाशीवर चढवण्यात यावं अशी मागणी देखील त्यांनी या शिबिराच्या माध्यमातून केलेली आहे.
जी
पाच ते आठ गुन्हेगारांमुळे मीडिया ट्रायल होत असल्याची देखील माहिती जी आहे ती धनंजय मुंडे यांनी या शिबिराच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि आपण पाहिलं तर हात जोडून त्यांनी एक विनंती केलेली आहे की माझ्या वैयक्तिक विषयात पक्ष जो आहे तो माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेला आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर माझ्या देवावरही अग्नीचा धूर देखील त्याची परतफेड करू शकणार नाही, म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझा देह त्याच्यावरची अग्नी जी आहे ती देखील या पक्षाने केलेल्या उपकारांची परतफेड जी आहे ती करू शकणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
अगदीच अगदीच. मात्र चेतन, आपण पाहतोय की एकीकडे हे प्रकरण तर गाजतोय संतोष देशमुख हत्या प्रकरण, दुसरीकडे याच कारणामुळे बीडचं पालकमंत्रीपद त्यांच्यापासून दूर गेलं का या संदर्भात देखील विरोधकांकडून बोललं जात आहे. त्याबाबत त्यांनी या शिबिरामध्ये काही बोलले आहेत का? कारण ते म्हणाले होते की बीडच्या पालकमंत्रीपदासाठी आपणच अजित पवारांना विनंती केली असं. दुसरी गोष्ट आणि दुसरा मुद्दा मला विचारायचा आहे तो म्हणजे एक बीडचे आमदार किंवा मंत्री म्हणून आत्ता ज्या परी आत्तापर्यंत ज्या घटना घडलेल्या आहेत, कारण त्यांनी असं म्हटलंय की बीड सहित अख्ख्या मराठवाड्यामध्येच परिस्थिती बिघडलेली आहे. मग असं जर असेल तर यापुढे या बीडचा एक आमदार किंवा बीडचा एक मंत्री म्हणून ते काय करणार आहेत या संदर्भात ते काही बोललेत का?
जान्हवी, त्यांनी भाषणादरम्यान अजित पवारांचं कौतुक देखील केलेलं आहे. अजित पवारांनी केलेल्या कामांबद्दल त्यांनी खरं तर कौतुक केलेलं आहे आणि बीडचं पालकमंत्रीपद जे अजित पवारांना दिलं गेलेलं आहे त्यावर त्यांनी अभिनंदन देखील व्यक्त केलेलं आहे. मात्र आपण पाहिलं तर संपूर्ण बीडच नाही तर संपूर्ण मराठवाड्याचा जी सुरक्षा जी आहे त्या ती धाब्यावर असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि संपूर्ण मराठवाड्याचा सामाजिक हे जे आहे ते बिघडल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र असं जरी असलं तरी त्यांनी Ajit Pawar यांच्याकडे संपूर्ण घटनेची दखल घेण्याची मागणी देखील केलेली आहे आणि जे बीडमध्ये जे प्रकरण घडत आहेत, ज्या पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बीडमध्ये निर्माण होतोय सातत्यानं, त्यावर देखील गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी जी आहे ती धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांच्याकडे केलेली आहे.
जी अगदीच जी जी
जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.